नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी गुळाची दसमी करणार आहे. तर त्यासाठी मी गुळ घेतला एक प्लेट. ह्यात थोडंसं पाणी ओतून घेणार आहे. आपल्याला गुळ पूर्ण विरघळून घ्यायचा आहे, पाणी पण जास्त महत्त्वाचं नाही, नाहीतर परत गोडपणा कमी होतोय. त्याला गुळ विरघळण्यासाठी मी गॅस चालू करून गॅसवर ठेवते. आता आपल्याला ही गुळ पूर्ण विरघळून घ्यायचा आहे. बघा, आता ही गुळ पूर्ण विरघळला आहे. तर मी खाली गव्हाचं पीठ एक वाटी घेतलेलं आहे आणि एक दोन चमचे रवा घेतलेला आहे बारीक, ती ह्यात टाकून घेते मी. आणि ह्यात आता ही जी गुळ विरघळून घेतले मी गुळाचं पाणी ते ओतून घेणार आहे. आता हे गव्हाच्या पिठा पीठ आणि रवा दोन्ही मिक्स केले. ह्यात मी हे गुळाचं पाणी ओतून घेते. विलायची आणि जायफळ मी बारीक करून घेतले, ती पण एक चमचा ह्यात टाकून घेतलं. आता हे गोड पदार्थ आहे, ह्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला त्याला चव लागणार आहे. जास्त पण मीठ वापरायचं नाही, आणि नाही जर मीठ टाकलं तर ती चव लागणार नाही तुम्हाला. थोडं मीठ टाका. हे गरम असल्यामुळे मी जरा थोडं चमच्यानं हलवून घेते अगोदर. आता मिक्स करून आपल्याला गोळा करून तिंबून घ्यायचा आहे. तर बघा, असं छान असा मी गोळा तिंबून घेतलाय. तर आता हिला लाटायला घ्यायचं आपल्याला. तिंबून एक दहा मिनिटं भिजू द्यायचं. आपण थोडासा रवा घातलेला असतो ह्यात. तर मी चार गोळे एकदाच करून घेतले. तर आता लाटून घेऊया. तुम्हाला पीठ लावायचं असेल तर पीठ लावा, नाहीतर तेल तूप लावून लाटलं तरी होतंय. जास्त पातळ पण नाही करायचे, जास्त जाड पण ठेवायचं नाही.
तर गॅसवर मी तवा ठेवलेला आहे तापायला. तवा तापते तोपर्यंत लाटून घेतले दसमी. आता ह्याच्यावर तुम्हाला तेल, तूप काय टाकू वाटेल ते तुम्ही टाकू शकता. मी थोडंसं तूप टाकून घेते. दोन्ही पण बाजूने मी तूप लावून घेते. तर बघा, दोन्ही साईडनं असं मी छान असं भाजून घेतलंय. तर सगळ्या दसम्या मी आता अशाच दोन्ही साईडनं भाजून घेणार आहे आणि एका ताटात काढून घेतले. ह्याच पद्धतीने दुसरी दसमी पण मी टाकून घेतले. ह्याला पण आता दोन्ही साईडनं मी तूप लावून घेणार आहे. तुम्हाला तूप लावायचं नसेल तर तेल लावलं तरी चालतंय. तर बघा, दोन्ही साईडने मी असं खरपूस असं भाजून घेतले. तर अशा पद्धतीने मी गुळाच्या दसम्या बनवून घेतल्या त्या. तुम्ही हे करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.